जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या पवित्र पोर्टल शिक्षक भरती दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने टेट परीक्षा तीन नंबरची सध्या घेण्यात आली होती. त्या टेट परीक्षेचा बघा संपूर्ण उमेदवारांनी परीक्षा दिलेली आहे. आता जो काही निकाल असेल तर त्याची आतुरतेने सध्या वाट बघत आहे. तर आता निकाल जो असेल तर तो निकाल आपल्याला माहिती आहे की मागे देखील व्हिडिओच्या माध्यमातून तसंच जे काही सोशल मीडियाच्या माध्यमातून जी बातमी सध्या व्हायरल होत होती की जो निकाल आहे तर तो निकाल सध्या जुलै महिन्याच्या फर्स्ट वीकमध्ये इथं लागणार आहे. तर आजच्या दिवसाला जो काही सुरुवातीचा जो बघा मंथ सध्या सुरुवात झाली जुलै महिना, तर जुलै महिन्याचा आज होता या ठिकाणी फर्स्ट वीकचा पहिला दिवस. तर आपल्याला माहिती आहे की मागे देखील व्हिडिओच्या माध्यमातून जे काही निकालासंदर्भात इतर ज्या काही बाबी होत्या तर त्या पूर्ण I B P एसकडनं त्या ठिकाणी पूर्ण झाले अशा पद्धतीने जी माहिती आहे तर ती माहिती सध्या बघा मिळत होती. आता जो निकाल होता तर तो निकाल सध्या बघा अंतिम टप्प्यावर त्या ठिकाणी लावण्याच्या अनुषंगाने जो काही मुहूर्त असेल तर तो मुहूर्त नेमका कधी आपल्याला ह्या ठिकाणी निकाल पाहायला मिळू शकतो, तर त्या अनुषंगाने आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करून घ्या. तर आपल्याला जो काही पवित्र पोर्टलमार्फत आता फेज टू सध्या जी होत होती तर त्या फेज टूमध्ये आपण आपलं स्वतःचं जे काही पवित्र पोर्टलवर लॉग इन करून बघत होतो, त्याच्या माध्यमातून जी काही सध्या बघा एरर असेल किंवा इतर ज्या काही बाबी होत्या त्याच्यावरनं आपण एक अंदाज लावत होतो की निकाल नेमका कधी जाहीर होईल किंवा यादी कधी जाहीर होईल. परंतु टेट परीक्षेच्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जी काही परीक्षा झालेली आहे तर त्या परीक्षेचं नेमकं कुठं तुम्ही चेक करू शकतात, तर आपल्याला माहिती आहे की जी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेची ऑफिशियल ही वेबसाईट सध्या स्क्रीनवर तुम्हाला दिसते, तर ह्या वेबसाईटवरती संपूर्ण जे काही डिटेल्स असेल, माहिती असेल, बातमी असेल तर ते ह्या ठिकाणी बघा नोटिफिकेशन आपल्याला पाहायला मिळतं. तर ह्याच्यामध्ये ही जी काही स्क्रीन सध्या बघा चालू आहे तर ह्या स्क्रॉल लाईनवरती सध्या ज्या काही लेटेस्ट अपडेट असेल तर ते अपडेट्स इथं आपल्याला पाहायला मिळतात. आता निकाल जो असेल तर तो निकाल देखील आपल्याला ह्याच वेबसाईटवरती पाहायला मिळणार आहे. तर आता ह्याच्यामध्ये ज्या लेटेस्ट सध्या बघा प्रवेशपत्राच्या अनुषंगाने लेटेस्ट न्यूज इथं आपल्याला पाहायला मिळते आहे. अजूनही जो काही निकालासंदर्भात कोणतीही ह्या ठिकाणी हालचाल असेल तर ती हालचाल सध्या पाहायला मिळत नाही. तसंच बघा खाली जर आपण या ठिकाणी गेलो तर इथं जी काही अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी संदर्भात एक दोन हजार पंचवीसचा टॅब इथं देण्यात आला आहे. आता ह्याच्यामध्ये जर तुम्ही क्लिक केलं तर ह्याच्यात बघा वेगवेगळे जे काही टॅब सध्या ओपन होतात त्याच्यामध्ये प्रसिद्धीपत्रक असेल, बरोबर, त्यानंतर दुसरं प्रसिद्धीपत्रक असेल, प्रवेशपत्राच्या अनुषंगाने असेल, ह्या जे काही सध्या बघा लेटेस्ट आहेत तर ते लेटेस्ट सध्या इथं फ्लॅश होतात. परंतु जो रिझल्ट असेल तर त्या रिझल्टच्या अनुषंगाने कोणत्याही प्रकारची माहिती सध्या इथं मिळत नाही. तर आता नेमका प्रश्न असा आहे की जो रिझल्ट असेल तर तो रिझल्ट नेमका कधीपर्यंत आपल्याला या ठिकाणी वेबसाईटवर पाहायला मिळू शकतो. तर सध्या तरी जो रिझल्ट असेल तर तो रिझल्ट ह्याच वीकमध्ये बघा पब्लिश होणार आहे. परंतु जास्तीत जास्त बघा उमेदवार विचारणा करत आहे की जो रिझल्ट असेल तर टेंटेटिव्ह कोणत्या दिवशी प्रसिद्ध होऊ शकतो. तर बघा रिझल्ट जो आहे तर तो आजच्या दिवसापासून सध्या जी काही काउंटडाऊन असेल तर हे इथं बघा सुरुवात झालेली आहे. तर रिझल्ट आज देखील प्रसिद्ध होऊ शकतो, उद्या देखील प्रसिद्ध होऊ शकतो किंवा परवा देखील प्रसिद्ध होऊ शकतो. तर रिझल्ट जो आहे तर तो जास्तीत जास्त आपल्याला ह्या ठिकाणी दोन ते तीन दिवसामध्ये पाहायला कदाचित ह्या ठिकाणी मिळू शकतो. कारण जे काही अधिवेशन आहे तर त्या अधिवेशनामध्ये शिक्षणासंदर्भात जे काही इतर मुद्दे आहेत तर ते सध्या बघा गाजत आहे. आता आजच्या दिवसाला जे काही शिक्षण विभागाच्या अंतर्गत जे काही शिक्षक पदभरती आहे तर त्या पदभरतीच्या अनुषंगाने वेगवेगळे जे काही मुद्दे होते, शिक्षक पदभरती असेल किंवा जो काही घोटाळा चालू आहे, भ्रष्टाचार चालू आहे, तर त्या अनुषंगाने सध्या वातावरण जे आहे तर ते अधिवेशनामध्ये देखील तापलेलं आहे. तर सध्या जो शिक्षक भरतीच्या अनुषंगाने कोणतेही सध्या या ठिकाणी रिस्क न घेता जे काही रिझल्ट असेल किंवा शिक्षण विभागाशी निगडीत जे विषय असेल तर ते लवकरात लवकर बघा निकाली काढणं तितकंच शासनाला सध्या बघा या ठिकाणी प्राधान्याने असणार आहे. आणि त्या अनुषंगाने हा जो काही शिक्षक पद भरतीच्या अनुषंगाने टेटचा जो निकाल आहे तर तो टेटचा निकाल देखील लवकरात लवकर लावणं देखील तितकंच गरजेचं आहे. कारण बऱ्याचशा ज्या काही अंतर्गत ज्या काही बाबी आहे तर त्या बाबीवरती वेगवेगळ्या संघटना बघा पाठपुरावा करत आहे. तर त्या अनुषंगाने निकाल जो असेल तर तो निकाल आपल्याला आज किंवा उद्या या ठिकाणी बघा कधीही आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर जास्तीत जास्त तीन दिवसामध्ये जो निकाल असेल तर तो निकाल आपल्याला इथं बघा पाहायला मिळू शकतो. तर तुम्ही देखील वेळोवेळी जी काही ह्या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईट आहे तर ह्या ऑफिशियल वेबसाईटवरती चेक करत राहा, जेणेकरून इथं जर नोटिफिकेशन आलं तर ते तुम्हाला लगेच बघा माहिती पडेल. सर्वसाधारण निकाल केव्हा लागू शकतो तर आपल्याला माहिती आहे की संध्याकाळी किंवा मग जे काही मध्यरात्रीपर्यंत निकाल जो असेल तर तो निकाल सध्या घोषित होऊ शकतो. कारण मागे देखील जो निकाल होता तर तो निकाल आपल्याला संध्याकाळी जो असेल संध्याकाळी तर ते आपल्याला दोन हजार बावीसचा निकाल देखील पाहायला मिळाला होता. तर त्याच धर्तीवर ह्या ठिकाणी जे काही निकाल असेल तर ते निकाल बघा संध्याकाळीच आपल्याला पाहायला मिळेल. तर आज आज तर सध्या बघा कमी शक्यता आहे, पण उद्याच्या जे काही पुढील दोन दिवस असेल तर ह्या दोन दिवसापर्यंत कधीही निकाल सध्या आपल्याला ही जी काही वेबसाईट आहे तर ह्या वेबसाईटवरती पाहायला इथं मिळू शकतो. तर त्या अनुषंगाने जशी पुढील अपडेट येईल तशी अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर एवढे दिवस सध्या बघा वाट बघितली, सर्वांनाच उत्सुकता आहे का आपल्याला नेमकं मार्क जे आहे तर ते मार्क किती त्या ठिकाणी मिळणार किंवा किती मार्क त्या ठिकाणी आपल्याला पडणार आहे. कारण ते मार्क आपलं जे काही सिलेक्शन असेल पुढील जे काही दोन हजार पंचवीसच्या पदभरतीच्या अनुषंगाने तर त्याच्यामध्ये जास्त मॅटर त्या ठिकाणी करणार आहे. म्हणून सर्वांनाच उत्सुकता आहे. पेपर सर्वांचा बघा छान गेलेला आहे, सर्वांनी दोनशे प्रश्न अटेम्प्ट केले, त्याच्यामध्ये वेगवेगळी ज्याच्या त्यांची बघा ॲक्युरेसी होती त्याच्यानुसार जे काही प्रिडिक्शन असेल तर ते आपापल्या पद्धतीने देखील केलेलं आहे. परंतु जो काही रिझल्ट असेल तर तो रिझल्टमध्येच ॲक्च्युअल आपल्याला जे काही मार्क असेल तर ते त्या ठिकाणी कळणार आहे. तर सर्वांना चांगलेच मार्क त्या ठिकाणी मिळतील ही एक आपण या ठिकाणी आशा व्यक्त करूया. आणि जो रिझल्ट असेल तर तो रिझल्ट आपल्याला आजपासून पुढील दोन ते तीन दिवसामध्ये सध्या बघा पाहायला मिळेल. तर आज देखील बघा रिझल्ट लागू शकतो, उद्या देखील लागू शकतो. तर ह्या अनुषंगाने बघा जास्तीत जास्त आपल्याला तीन दिवसामध्ये रिझल्ट जो असेल तर तो इथं नक्कीच पाहायला इथं मिळणार आहे. तर पुढील जी अपडेट येईल ती अपडेट तुमच्यापर्यंत पोचवू. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती. त्यासाठी बघा महत्त्वाचं आपलं जे काही टेलिग्राम चॅनल आहे त्याला तुम्ही जॉईन करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला जे काही लेटेस्ट अपडेट येईल तर ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. त्यासाठी लिंक जी आहे तर ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली, तिथं जाऊन तुम्ही जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट अपडेट असेल शिक्षक भरती किंवा इतर त्या अनुषंगाने तिथे माहिती मिळेल. तर ही एक सध्या तरी महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.